द्राक्ष बागायतदार बंधूंनो नमस्कार. सध्या पाऊस उघडलेला आहे, चांगलं आभाळ पूर्णपणे गेलेलं आहे आणि वातावरणामध्ये ह्युमिडिटीचं प्रमाणही कमी झालंय काही अंशी. आता इथून तुम्हाला प्लॉटमध्ये करपा दिसत असेल काही जणांना, भरपूर जणांना तो दिसतोय. शेंड्यावरती, शेंड्याच्या पानावरती करपा या ठिकाणी बऱ्याच जणांना दिसतो. या ठिकाणी आपण हे पाहू शकता, अशा प्रकारे कोवळ्या फुटींवरती डायरेक्ट करपा हा अटॅक करू शकतो किंवा बऱ्याच जणांच्या प्लॉटमध्ये हा अटॅक, हा प्रादुर्भाव झालेला देखील आहे. तर अशामध्ये आपल्याला करायचं काय आहे, तर अशामध्ये आपण काय करा, आपल्या प्लॉटमध्ये मी 3 फवारण्या सांगतोय, त्या 3 फवारण्या आपण फक्त 2 दिवसाचा अंतर टाकून त्या 3 फवारण्या घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये मी तुम्हाला पहिली फवारणी रिकमेंडेशन करत आहे ती म्हणजे कुप्रोफिक्स 2 ग्राम सोबत व्हॅलिडामायसिन 1 ml अशाप्रमाणे आपण ही पहिली फवारणी घ्या. त्यानंतर जी दुसरी फवारणी आहे त्या दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला ब्ल्यू कॉपर आणि स्ट्रेप्टोसायक्लिन ही फवारणी घ्यायची आहे. या फवारणीतलं अंतर 3 दिवसाचं आपण ठेवा. आणि त्यानंतर जी शेवटची तिसरी फवारणी आहे ती फवारणी कर्जेट आणि कोसाइड अशी या करप्यासाठी लागोपाठ अशा 3 फवारण्या घेऊन आपण करपा अगदी नियंत्रणात ठेवू शकतो. काही अंशी करपा आलेलाही आपला प्लॉटमधला थांबेल, जिथे आहे तिथेच तो थांबून जाईल. ह्या 3 फवारण्या घ्या आणि यावरतीही तुम्हाला सिम्पटम दिसत असतील, त्या ठिकाणी तो करपा तोंड काढत असेल तर शेवटचा विलास, शेवटची फवारणी आपण अशी घ्या. यामध्ये 100 लिटर पाण्यासाठी 300 ग्राम मोरचूद, 150 ग्राम चुना अशी फवारणी pH घेऊन आपल्याला घ्यायची आहे. सोबत आपण झिंक देखील देऊ शकता, अर्धा ग्राम ते 1 ग्राम प्रमाणे झिंक यामध्ये घालून ही फवारणी घ्या. डायरेक्ट बोर्डोची फवारणी घेऊन आपल्याला कुठलाही साईड इफेक्ट ह्या फवारणीचा होत नाही आणि चांगलं नियंत्रण आपल्या प्लॉटमधलं होईल.
Hello guys, hello guys, मी व्हिडिओ बनवू का सांग.
अशा प्रकारे आपण प्लॉटचं नियोजन करा. धन्यवाद.